मनस्पर्श कथा या चॅनलवर आपले स्वागत आहे. गीतांजली भाग 2. सकाळचा सूर्य खिडकीतून आत शिरला, पण त्याची उष्णता गीतांजलीपर्यंत पोहोचत नाही. ती तिच्या बेडच्या कडेला बसली होती. भिंतीकडे शून्य नजरेने पाहत होती. तिचे हृदय जड होते. तिचे मन सुन्न होते. तिचे एकेकाळी तेजस्वी असलेले राखाडी डोळे आता निस्तेज झाले होते. कोणत्याही जीवनापासून वंचित होते, जे तिला आत जाणवणाऱ्या शून्यतेचे प्रतिबिंब होते. आदल्या रात्रीच्या घटनांनी तिच्या आत्म्यावर खूप ताण आणला. शिवराजचा थंडपणा, त्याच्या प्रेमाचा नकार, तिला मुक्त करण्याचे त्याचे शब्द, या सर्वांमुळे तिच्या मनात निराशा चुरली. तिच्या भविष्याबद्दल, त्याच्यासोबतच्या आयुष्याबद्दलच्या सर्व आशा तिने गमावल्या होत्या. शिवराज कधीही तिच्यावर इतके प्रेम करणार नाही जितके ती त्याच्यावर प्रेम करते. या जाणीवेमुळे तिचे मन दुखावले होते. त्याने तिला इतके काही दिले होते, संरक्षण, सुरक्षितता, एक जीवन जे ती फक्त स्वप्नातही पाहू शकत होती. आणि तरीही तिला जे सर्वात जास्त हवे होते ते मिळू शकले नाही, त्याचे प्रेम. एका हलक्या आवाजाने तिच्या विचारांमध्ये व्यत्यय आला. नॅन्सी आत गेली. तिचा चेहरा काळजीने भरलेला होता, कारण तिला गीतांजलीचे फिकट रंग आणि डोळे दिसले. तू काल रात्रीपासून काहीही खाल्लेले नाहीस गीतांजली, नॅन्सी म्हणाली. तिचा आवाज सौम्य पण दृढ होता. तुला नाश्ता करायला हवा. जेवण टाळून काही फायदा होणार नाही. गीतांजली वर पाहत होती. तिचे ओठ उत्तर देण्यासाठी वेगळे झाले होते, पण शब्द बाहेर पडले नाहीत. तिने फक्त मान हलवली आणि नॅन्सीच्या मागे जेवणाच्या टेबलवर गेली. जरी तिला भूक नव्हती, ती यांत्रिकपणे तिचे अन्न खात होती. तिचे मन दुसरीकडेच होते. तिच्या सभोवतालच्या जगापासून पूर्णपणे अलिप्त होते. नॅन्सीने तिच्याकडे पाहिले. तिच्या निराशेची खोली ओळखून तिने क्षणभर संकोच केला आणि नंतर गीतांजलीला काहीतरी महत्त्वाचं आठवले. तिची आज विद्यापीठात एक महत्त्वाची परीक्षा आहे, नाही का? तिला ते चुकवणे परवडणारे नाही. गीतांजली डोळे मिचकावत म्हणाली, जणू काही तिला अचानक कळले की आज कोणता दिवस आहे. परीक्षा, ती कुरकुरली. घडलेल्या सर्व गोष्टींमध्ये तिने तयारी केली नव्हती, याबद्दल विचारही केला नव्हता, पण ते टाळता येत नव्हते. एक उसासा टाकत तिने स्वतःला तयार होण्यास भाग पाडले आणि विद्यापीठाला निघून गेली, जरी तिचे मन त्यात नव्हते. विद्यापीठात दिवस खूप त्रासदायक गेला. गीतांजली परीक्षा हॉलमध्ये बसून समोरच्या पेपरकडे शून्य नजरेने पाहत होती. तिला माहीत होतं की उत्तरे तिच्या मनात कुठेतरी आहेत, परंतु तिच्या दुःखाच्या धुक्यामुळे ती स्पष्टपणे विचार करू शकली नाही. तिने काही अर्धवट उत्तरे लिहिली, परंतु तिला माहीत होते की ती आधीच नापास झाली आहे. नंतर जेव्हा निकाल लागला तेव्हा तिच्या शिक्षिकेचा निराशा स्पष्ट झाली. गीतांजली, काय झालं? तू नापास झालीस? हे कसं काय झालं? गीतांजली क्वचितच ऐकत होती. तिचे मन दुसरीकडेच होते. तिला अपयश येईल अशी अपेक्षा होती आणि तिला त्याची पर्वा नव्हती. जेव्हा तिचे संपूर्ण जग कोसळत आहे असे वाटत होते, तेव्हा ती परीक्षा काय होती? वर्ग संपल्यानंतर तिची जवळची मैत्रीण काजल काळजीने तिच्याकडे आली. गीतांजली, तू ठीक आहेस ना? तू गेल्या काही दिवसांपासून खूप शांत आहेस. मी ठीक आहे, गीतांजली म्हणाली.
जबरदस्तीने हसत होती, जरी ती तिच्या डोळ्यांपर्यंत पोहोचली नाही. फक्त थकले आहे. काजलने कपाळ मोक्ष लावला. चल, आपण बाहेर फिरूया. कदाचित यामुळे तुझे मन गोष्टींपासून दूर जाईल. पण गीतांजली सोबत येण्याच्या मूडमध्ये नव्हती. आज नाही, ती हळूच म्हणाली. मला फक्त घरी जायचे आहे. काजलने होकार दिला, जरी ती काळजीत दिसत होती. गीतांजली एकटी राहण्यासाठी उत्सुकतेने कॅम्पसमधून घाईघाईने बाहेर पडली. गीतांजली घरी परतली तेव्हा नॅन्सी तिची वाट पाहत होती. गीतांजली आणि शिवराजमधील अंतर वाढले तेव्हापासून नॅन्सीला हे दुःख जाणवायला फार वेळ लागला नाही. चल, माझ्यासोबत बस, नॅन्सी तिच्या शेजारी असलेल्या सोफ्यावर थाप देत म्हणाली. गीतांजली अजूनही तिच्या विचारांमध्ये गढून बसली होती. काल रात्रीपासून ती कोणाशीही जास्त बोलली नव्हती आणि तिच्या चेहऱ्यावर ती लपवण्याचा प्रयत्न करत असलेली वेदना दिसत होती. तथापि नॅन्सी तिला खूप चांगल्या प्रकारे ओळखत होती. मला माहिती आहे तुला काय त्रास होत आहे, नॅन्सीने सुरुवात केली. तिचा आवाज मऊ पण शहाणा होता. हे शिवराज सर आहेत ना? गीतांजलीने उत्तर दिले नाही, पण तिचे डोळे अखंड अश्रूंनी भरले होते. तुम्ही दोघेही एकमेकांवर प्रेम करता, नॅन्सी पुढे म्हणाली. पण तो स्वतःच्या भावना नाकारत आहे. तो ते मान्य करण्यास खूप हट्टी आहे. शेवटी गीतांजलीने वर पाहिले. तिच्या नजरा नॅन्सीच्या चेहऱ्याकडे पाहत होत्या. तू इतकी खात्री कशी करू शकते? तिने विचारलं. तिचा आवाज कुजबुजण्याइतकाच होता. नॅन्सी जाणून बुजून हसली. मी खूप दिवसांपासून इथे आहे गीता. मी शिवराज सर सारखी माणसे पाहिली आहे. त्यांनी स्वतःभोवती भिंत बांधली आहे, पण याचा अर्थ असा नाही की त्यांना काहीच वाटत नाही. त्यांना तुला आत येऊ द्यायला भीती वाटते, पण मी सांगू शकते, त्यांना तुझी कबुली देण्यापेक्षा जास्त काळजी आहे. गीतांजलीचे हृदय धडधडत राहिले. ते खरंच खरं असू शकतं का? सगळं असूनही आशा होती का? पण मी काय करू? तिने विचारले. तिचा आवाज थरथरत होता. त्याने स्पष्ट केले की त्याला मी त्याच्या आयुष्यात नको आहे. नॅन्सी जवळ झुकली. तिचे डोळे खोडकरपणे चमकत होते. तो काय गमावत आहे हे त्याला कळवण्याचा एक मार्ग होता, पण तुला धाडसी असायला हवं. गीतांजली गोंधळून गेली. तुला काय म्हणायचं आहे? नॅन्सी तिला एक धूर्त स्मित हास्य दिले. तुमची सुहागरात झाली आहे का? गीतांजलीचे डोळे आश्चर्याने विस्फारले. तिचा चेहरा लालसर झाला होता. काय? नाही, त्याने मला स्पर्शही केलेला नाही. त्याला त्यात रस नाही. नॅन्सीने भुवया उंचावल्या. अगदी बरोबर. आणि तीच समस्या आहे. शिवराज सर सारख्या थंड माणसांना कधी कधी धक्का लागतो. तो काय चुकवत आहे हे त्याला दाखवून द्यायला हवे. गीतांजली गोंधळून तिच्याकडे पाहत राहिली. पण कसे? तू काय सुचवत आहे? नॅन्सी मागे झुकली आणि तिचे शब्द काळजीपूर्वक विचारत तिचे हात जोडून म्हणाली, प्रलोभन. गीता, तुला त्याला आकर्षित करायला हवे. तो स्वतःला काय नाकारत आहे हे त्याला दाखवायला हवे.
गीतांजलीचे तोंड पूर्णपणे उघडे पडले, पूर्णपणे अवाक. मोह. नॅन्सी, मला ते कसे करायचे ते माहीत नाही. आणि जर त्याने मला नाकारले तर? जर मी परिस्थिती आणखी बिकट केली तर? नॅन्सीने तिच्या चिंता दूर केल्या. माझ्यावर विश्वास ठेव प्रिये. पुरुष फक्त इतके दिवसच प्रतिकार करू शकतात. तुला फक्त त्याला आठवण करून द्यायची आहे की तू त्याची पत्नी आहेस आणि तू कुठेही जाणार नाही. आत्मविश्वास बाळग, धाडसी राहा, काहीतरी परिधान कर, अप्रतिरोधक. त्याला दाखवून दे की तू एक स्त्री आहेस, मुलगी नाही. एक स्त्री जिला तो दूर ढकलण्याचा प्रयत्न करत आहे. गीतांजली तिचे ओठ चावत होती. तिला अस्वस्थता आणि कुतूहल याचे मिश्रण जाणवत होते. शिवराजला मोहात पाडण्याचा विचार विचित्र वाटला, पण त्याचवेळी तिच्या मनात निर्माण झालेल्या आशेच्या लहरीपणाला ती नाकारू शकत नव्हती. हे खरोखर काम करू शकेल का? ती त्याच्या बर्फाळ बाह्य भागातून बाहेर पडून त्याला तिच्याकडे पाहण्यास भाग पाडू शकेल का? मला माहीत नाही नॅन्सी, गीतांजली कुरकुरली. अजूनही खात्री नाही. जर तो रागावला तर? जर त्याचा उलट परिणाम झाला तर? नॅन्सीने तिच्या हातावर थाप मारत धीर दिला. हो, हा धोका आहे, पण तो पत्करण्यासारखा धोका आहे. तू त्याच्यावर प्रेम करतेस का? तुला कायमचे त्याचे राहायचे नाही का? गीतांजली हळूच मान हलवत म्हणाली. सर्वांपेक्षा जास्त. मग तुझ्याकडे गमावण्यासारखे काही नाही, नॅन्सी ठामपणे म्हणाली. आता जा, विचार कर. जर तुला मदत हवी असेल तर मला कुठेही शोधायचे हे तुला माहीत आहे. त्या संध्याकाळी नंतर गीतांजली तिच्या खोलीत बसली होती. नॅन्सीचे शब्द तिच्या मनात खूप वाजत होते. ती घाबरली होती. तिला खात्री नव्हती की ती अशा धाडसी योजनेनुसार पुढे जाऊ शकेल की नाही. जर शिवराजने तिला पुन्हा दूर ढकलले तर? जर तिला मोहात पाडण्याच्या तिच्या प्रयत्नाने तो नाराज झाला तर? नाकारल्या जाण्याच्या भीतीने तिला त्रास होत होता, पण त्याला कायमचे गमावण्याचा विचारही तिला त्रास देत होता. तिने आरशात स्वतःकडे पाहिले. अनिश्चिततेने ओठ चावत काही क्षणानंतर तिने तिच्या खोलीत जाऊन स्वतःला विचार करण्यासाठी वेळ देण्याचा निर्णय घेतला. दरम्यान जेव्हा शिवराज घरी परतला तेव्हा त्याला लगेच काहीतरी वेगळेच लक्षात आले. गीतांजली नेहमीप्रमाणे बैठकीच्या खोलीत नव्हती आणि घरात विचित्र शांतता जाणवत होती. त्याने भुवया उंचावल्या आणि तिचे कोणतेही चिन्ह दिसले नाही म्हणून आजूबाजूला पाहिले. नॅन्सी, तो जेवणाच्या खोलीत शिरताच ओरडला. गीतांजली कुठे आहे? नॅन्सी शांत हास्य घेऊन म्हणाली. ती तिच्या खोलीत आहे साहेब. तिला त्रास देऊ नये असे आदेश दिले होते. त्याची कंबर आणखीनच खोल झाली. गीतांजली अशा प्रकारे दूर राहणे पसंत करत नव्हती, विशेषतः त्यांच्यात जे घडले त्यानंतर. तिने रात्रीचे जेवण केले का? त्याने विचारले. त्याची चिंता त्याच्या आवाजात ओतप्रोत होती. काळजी करू नका सर, नॅन्सीने उत्तर दिले. तुम्ही सांगितल्याप्रमाणे मी तिला जेवले की नाही याची खात्री केली. आराम मिळाला, पण तरी अस्वस्थ वाटत असताना शिवराज जेवायला बसला. घरातील शांतता त्याला जाणवणाऱ्या एकाकीपणाला आणखी वाढवत होती. गेल्या काही दिवसात पहिल्यांदाच गीतांजली त्याच्याभोवती नव्हती, बोलत नव्हती, हसत नव्हती किंवा त्यांच्यातील अंतर कमी करण्याचा प्रयत्न करत नव्हती. आणि जितके त्याने स्वतःला पटवून देण्याचा प्रयत्न केला की हे अंतर त्याला हवे आहे, तितकेच त्याच्या हृदयात एक विचित्र शून्यता निर्माण झाली.
जेवणानंतर शिवराज ताजी हवा घेण्यासाठी बागेत गेला आणि त्याचे डोके शांत करण्याचा प्रयत्न करत होता. पण त्याने कितीही प्रयत्न केले तरी त्याचे विचार गीतांजलीकडे वळत राहिले. तिच्या अनुपस्थितीचा त्याला अपेक्षेपेक्षा जास्त ताण होता. हा फक्त एक दिवस आहे आणि तो तिला आधीच मिस करत आहे. तिच्या गप्पा, तिची उपस्थिती, त्याच्या अंधाऱ्या जगात प्रकाश आणण्याचे तिचे प्रयत्न. त्याला तिच्या आजूबाजूला असण्याची किती सवय झाली आहे हे त्याला कळले नव्हते. अखेर उसासा टाकत शिवराजने त्याच्या खोलीत परतण्याचा निर्णय घेतला. पण दार उघडताच त्याचा श्वास घशात अडकला. तू इथे काय करतेस? शिवराजने विचारले. त्याचा आवाज मंद होता, पण त्यात एक स्पष्ट तणाव होता. जणू काही तो शांत राहण्यासाठी धडपडत होता. शिवराज त्याच्या खोलीत आला. त्याच्या भुवया कुरकुरीत झाल्या होत्या, कारण त्याने गीतांजली मंद प्रकाशात अशा प्रकारे बसलेली आहे की त्याचे हृदय धडधडत होते. मऊ रोमॅन्टिक तेज तिच्या चेहऱ्यावर सावली देत होते. तिच्या डोळ्यातील अनिश्चितता अधोरेखित करत होते. तिचे केस मोकळे होते, खांद्यावरून खाली पसरलेले होते आणि तिने एक नाजूक नाईट गाऊन घातला होता. त्याचा कापड खाली असलेल्या अंतर्वस्त्राचे संकेत देत होता. दार बंद केले तेव्हा त्याचा गोंधळ आणखी वाढला. अशा पोशाखात ती तिथे काय करत आहे हे त्याला समजले नाही. तू इथे काय करतेस? त्याने विचारले. त्याचा आवाज मंद होता, पण अस्वस्थतेने भरलेला होता. गीतांजली बेडवरून उठली. तिचे उघडे पाय जमिनीवर हळुवारपणे चिकटले होते आणि ती त्याच्याकडे जात होती. आज रात्री तिच्यात काहीतरी वेगळेच होते, काहीतरी असुरक्षित. ती जवळ येताच शिवराजला तिच्या डोळ्यात अश्रूंची लहर जाणवली. ती लगेच बोलली नाही, पण जेव्हा तिने त्याचा चेहरा तिच्या हातात घेतला तेव्हा बोटांनी किंचित थरथर कापली, तेव्हा त्याला तिच्या भावनांचे वजन जाणवले. शिवराज, तिचा आवाज मऊ होता, थोडासा कर्कश होता, कारण अश्रू ओघळण्याची भीती होती. मला माझे संपूर्ण आयुष्य तुझ्यासोबत घालवायचे आहे, एक आनंदी जीवन. मला आमच्या वयातील फरकाची किंवा लोक काय म्हणतात त्याची पर्वा नाही. माझ्यासाठी फक्त एकच गोष्ट महत्त्वाची आहे, ती म्हणजे तू माझा नवरा आहेस आणि मी तुझ्यावर प्रेम करते. शिवराज स्तब्ध होऊन उभा होता. तिचे शब्द त्याच्यात शिरत असताना त्याचे हृदय त्याच्या छातीत घट्ट होत होते. तिचे डोळे त्याला शोधत होते, काहीतरी शोधत होते, काही जे तिला आशा देईल. मला माहीत आहे की तू माझ्यावर जितके प्रेम करतो तितके प्रेम कोणीच करत नाही. मी ते जाणवू शकते, ती पुढे म्हणाली. तिचा आवाज थरथरत होता आणि ती स्वतःला शांत ठेवण्याचा प्रयत्न करत होती. पण ते ठीक आहे. मी फक्त तुझ्या आयुष्यात एक स्थान मागत आहे. तिचा हात त्याच्या छातीवर सरकला. तिचा तळहात त्याच्या हृदयावर हळुवारपणे दाबत होता. इथे मला एवढेच हवे आहे. पुढचे शब्द बोलत असताना गीतांजली डोळे अश्रूंनी चमकत होते. तिचा आवाज कुजबुजण्यासारखा नव्हता. मला या जगात प्रत्येक अर्थाने तुझी पत्नी होण्यापेक्षा दुसरे काहीही नको आहे. प्लीज मला तुझी बनव. तिच्या कुजबुजाने त्यांच्यातील शांतता दाट झाली होती. शिवराज तिच्याकडे पाहत असताना त्याचा घसा घट्ट झाला होता. त्याला त्याचे मन आणि हृदय यांच्यातील संघर्ष जाणवत होता. ती आता रडत होती. तिची अगतिकता इतकी कच्ची, इतकी उघड होती की त्याला चिरडून टाकत होती. गीतांजलीने त्याचा हात हातात घेतला आणि तो तिच्या छातीवर ठेवला, जिथे त्याच्या स्पर्शाने तिचे हृदय जोरजोरात धडधडत होते.
माझे हृदय तुझ्यासाठी धडधडते शिवराज. मला तुझ्याशिवाय दुसरे कोणीही नको आहे. दुसरे कुणीही नको. तिने ओठ चावले, शेवटचा धीर एकवटला आणि पुढे म्हणाली, आज तुला अंतिम निर्णय घ्यावा लागेल. मी आता हे सहन करू शकत नाही. तुला माझ्यापासून दूर पाहून जणू मी अस्तित्वातच नाही. तिचे अश्रू आता मोकळेपणाने ओघळत होते आणि त्याला तिच्या चेहऱ्यावरील प्रत्येक रेषेत कोरलेली वेदना दिसत होती. तिने डोळे थोड्या वेळाने बंद केले, जणू काही स्वतःला सावरले आणि नंतर पुन्हा डोळे उघडले. तिचा दृढ निश्चय त्या अगतिकतेतून चमकत होता. तुला काही बोलण्याची गरज नाही, ती कुजबुजली. तिचा आवाज थरथरत होता. मी तुला किस करणार आहे. जर तुला मी तुझ्या आयुष्यात नको असेल तर प्रतिसाद देऊ नको. मला माझे उत्तर मिळेल. तो काही उत्तर देण्यापूर्वीच गीतांजली तिच्या टाचांवर उभी राहिली. त्याला खाली ओढले आणि तिचे ओठ त्याच्या ओठांवर दाबले. चुंबन अनिश्चिततेने आणि आशेने भरलेले होते. तिने तिच्या सर्व भावना त्यात ओतल्या. तिचे प्रेम, तिची निराशा, तिची भीती. ती त्याच्यावर थरथरत होती आणि त्याला तिच्या अश्रूंनी त्याचे ओठ ओले होत असल्याचे जाणवत होते आणि तरीही तो हलला नाही. तिचे मन दुखी झाले होते. तिने तिची शेवटची आशा गमावली आणि ती मागे हटली. तिचे मन नकाराने जड झाले होते. अचानक शिवराजच्या आत काहीतरी घुसले आणि त्याचा हात बाहेर पडला. त्याच्या बोटांनी तिच्या मनगटाभोवती गुंडाळलेला आणि तिला एक जलद, दृढ हालचालीने आपल्याकडे ओढले. तो काही बोलला नाही. उलट त्याने आपले ओठ तिच्या ओठांवर दाबले आणि तिला अशा तीव्र भावनांनी चुंबन घेतले जे त्याने कधीही स्वतःला दाखवू दिले नव्हते. त्याचे चुंबन तीव्र होते. त्याने खूप दिवसांपासून दडलेल्या भावनांनी भरलेले होते. गीतांजली त्याच्या ओठांवर हळुवारपणे थांबली. तिचे हात त्याच्या छातीवर उडत होते आणि तो तिला भिंतीकडे पाठ करत होता. त्याचे हात तिच्या शरीरावर फिरत होते. बोटांनी तिच्या नाईट गाऊनच्या पातळ पट्ट्याभोवती गुंडाळलेले होते. हळूहळू ते तिच्या खांद्यावरून खाली ओढले होते. गाऊन तिच्या शरीरावरून सरकला, तिच्या पायांजवळ साचला, ज्यामुळे तिच्या लाल अंतर्वस्त्राचे नाजूक लेस दिसून आले. तिला पाहता शिवराजचा श्वास रोखला गेला. इतका संवेदनशील, इतका परिपूर्ण. तो एक पाऊल मागे सरकताच गीतांजली त्याच्याकडे मोठ्या डोळ्यांनी पाहत होती. तिचे हृदय तिच्या छातीत धडधडत होते. त्याचे हात त्याच्या शर्टच्या वरच्या बटणाकडे गेले आणि तो एकामागून एक बटन उघडू लागला. त्याचा शर्ट वेगळा होताच तिचा श्वास रोखला गेला, ज्यामुळे खाली असलेले परिपूर्ण छिन्नविच्छिन्न स्नायू दिसून आले. त्याचे रुंद खांदे, त्याच्या छातीशी कोरीव काम केलेली व्याख्या आणि त्याच्या पोटाच्या खोल रेषा एखाद्या परिपूर्ण कोरीवाप्रमाणे दिसू लागल्या आणि गीतांजली तिची नजर हटवू शकली नाही. आजचा भाग कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. पुढील भाग लवकरच येईल. धन्यवाद.